नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण करत आहे आणि अत्यंत महत्त्वाचं स्पष्टीकरण आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला उद्देशून मंत्रिमंडळाने घेतलेले निर्णय, त्याबाबत जे धडाकेबाज निर्णय घेतला त्या धडाकेबाज निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण पाहूया. मंत्रिमंडळ निर्णय दिनांक 25 फेब्रुवारी 2024 कॅबिनेट मंत्रिमंडळाचे डिसिजन पाहूया. यामध्ये पहिला डिसिजन घेतलेला आहे निर्णय, धान उत्पादनाच्या प्रोत्साहनासाठी रक्कम खर्च करणे, त्यासाठी खरीप हंगामासाठी किंवा खरीप पिकांसाठी 1600 कोटी रुपयाचा खर्च करण्यात येईल. त्यानंतर धनगर विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षण, विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्येमध्ये वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्या 5500 विद्यार्थ्यांना शिक्षण घेत आहेत आणि ही संख्या वाढवून दरवर्षी 10,000 पर्यंत नेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचाही सुद्धा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी 111 कोटी 55 लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे. त्याचबरोबर राधानगरीतील सहकारी साखर कारखाना BOT तत्वावर चालवण्यास मान्यता दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील घामोट येथील सहकारी सह्याद्री सहकारी साखर कारखाना बांधा वायरा हस्तांतर करा या तत्वावर 25 वर्षाकरता चालवण्यास देण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाने घेण्यात आला आणि या बैठकीच्या स्थानी अध्यक्ष मुख्यमंत्री होते. या संदर्भात विशिष्ट अटीची निविदा काढण्यात आली असून त्या एका शर्तीवर तो देण्यात आला आहे. त्यानंतर जुने वीज ट्रान्सफॉर्मर्स बदलण्यासाठी निरंतर वीज पुरवठा योजना हा प्रकल्पही सुरू केला आहे. या अंतर्गत जुने ट्रान्सफॉर्मर्स रोहिते म्हणजे डीपी बदलण्यासाठी निरंतर योजना सुरू करण्यासाठी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिंदे होते आणि यांनी 1600 कोटी रुपये खर्च लावून सर्व 2023-24 मध्ये 200 कोटी रुपये तर 24-25 मध्ये 480 कोटी, 25-26 मध्ये 480 कोटी खर्चास मान्यता दिली आहे आणि ट्रान्सफर ऑइल बदलण्यासाठी देखील 340 कोटीची मान्यता दिली आहे. त्यानंतर निवासी डॉक्टरच्या विद्यावेतनात वाढ करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनाचा 10,000 रुपये ठोक रक्कमचा निर्णय आज मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत घेण्यात आला आणि बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिंदे होते आणि त्यांनी वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालयातील पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी कनिष्ठ आणि वरिष्ठ विद्यार्थ्यांना विद्यावेतन 1 मार्च 2024 पासून महागाई भत्त्यासह प्रति महिना 10,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर हिरडा शेतमालांच्या नुकसानीस मदत करणे, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव या भागातील तालुक्यातील निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीचं 7,666 क्विंटल हिरडा शेतमालाच्या नुकसानकरता विशेष बाब म्हणून मदत करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळात घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिंदेच सरकार होते आणि त्यामुळे 15 कोटी 48 लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे. त्यानंतर दिव्यांग शिक्षकांना वाहतूक भत्ताही लागू केला आहे. राज्याच्या शासनाच्या सुधारित तरतुदीनुसार दिव्यांग जिल्हा समन्वयक, विशेष तज्ञ शिक्षक, विशेष शिक्षक यांचा वाहतूक भत्ता लागू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यांनी यांचा लाभ 6 दिव्यांग जिल्हा समन्वयक आणि 52,000 विशेष तज्ञ आणि 158 विशेष शिक्षक यांना एकूण 216 कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. त्यानंतर नागपूर विभागीय क्रीडा संकुल चे बालवाडी उभारण्यासाठी सुद्धा 51 कोटी 20 लाख रुपयाचा निधी उभारण्यात आला असून एकूण निधी आहे तर 683 कोटी 79 लाखांचे सुधारित अंदाजपत्रक घेऊन 746 कोटी 99 लाखांची सुधारित मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच नागपूर विभागीय क्रीडा मंडळासाठी ही एवढी रक्कम देण्यात आली आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना कोर्ट फी मधून सूट करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अनुसूचित जमातीच्या व्यक्तींना कोणत्याही दिवाणी किंवा फौजदारी न्यायालयात दावा दाखल करण्यासाठी भराव्या लागणाऱ्या कोर्ट फी मधून कायम सूट देण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाने घेतला आहे. हाही अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची एक रकमी लाभ आणि राज्यातील एकात्मिक बाल विकास विभाग योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एक रकमी लाभ देण्याची निर्णय आज मंत्रिमंडळाने घेतला आहे आणि बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्रीच होते आणि हा लाभ कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2000 पासून त्यांना ग्रॅज्युएटी लागू होण्याबाबत धोरणापर्यंत निर्णय होईपर्यंत कालावधीत सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी देण्यात येईल. हा लाभ देताना शासन दिनांक 30 एप्रिल 2014 मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार पूर्णपणे शासनामार्फत लाभ देण्यात येईल. याकरता येणाऱ्या सर्व मान्यता देण्यात आल्या आहेत. त्यानंतर वस्त्र उद्योग आणि वीज आणि सौर ऊर्जा सुधारण्यासाठी सुद्धा फार मोठी रक्कम खर्च करणार आहे. यासाठी एकूण राज्यातील सर्व सौर ऊर्जाच्या प्रकल्पाच्या संदर्भात राज्यात यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे एकात्मिक शाश्वत वस्त्र उद्योग 2023-24च्या सुधारणा विचारात घेऊन आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांना मान्यता दिली असून यामध्ये एकात्मिक शाश्वत वस्त्र उद्योग 2023 ते 28 मधील वीज अनुदान आणि सौर ऊर्जा अनुदानाची तरतूद यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि वस्त्र उद्योग मध्ये सुद्धा एकात्मिक शाश्वत धोरणांतर 23 ते 24, 2023 ते 28 या कालावधीत अनुदान देण्यासाठी संपूर्ण धोरण वीज उत्पादनाच्या अनुदानावर कमाल मर्यादा नसेल. वस्त्र उद्योग घटकांना सौर ऊर्जा उत्पादकांना स्थापनेसाठी प्रकल्प किमतीचा 20 ते 20% म्हणजे 4.8 कोटी रुपयाचे जो कमी होईल तेवढे भांडवली अनुदान दिले जाईल. त्यानंतर विभागामध्ये लघु उद्योग संकुल स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून त्याचबरोबर राज्यातील 33 नगरपालिकांमध्ये PMECB बस सेवा व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे. राज्यात 23 महानगरपालिकामध्ये PM E बस सुविधा करण्यात येणार आहे. त्यानंतर नागपूर विदर्भीय साहित्य संघाला 20 कोटी रुपयाची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर पुढे कालवण तालुक्यातील लघु पाटबंधारे योजनेसही मान्यता देण्यात आली आहे आणि वरील सर्व निर्णय हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि या निर्णयांच्या बाबत एक बैठक झाली आणि त्या बैठकीत हे संपूर्ण निर्णय महाराष्ट्र शासनाने धडाकेबाज निर्णय घेतले आहे आणि या निर्णयाच्या संदर्भामध्ये मी स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.